श्री विष्णु सहस्रनामामधला श्लोक 94, श्लोक 94 हा भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप असलेले अग्निदेव आणि सूर्यदेव यांना समर्पित असलेला अत्यंत अद्भुत आणि महत्त्वाचा श्लोक आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. सौर प्रारणे म्हणजे सूर्यापासून येणारी किरणांच्या स्वरूपातली ऊर्जा, जी पृथ्वीवरती प्रकाश आणि उष्णता आणत असते. ही ऊर्जा विविध प्रकारच्या लहरींच्या स्वरूपामध्ये असते आणि पृथ्वीवरील जीवनासाठी ती अत्यंत महत्त्वाची असते. प्राप्त काळ हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निज नामे त्यांवरती नोंदा, बसून का वाढविता मेदा, विक्रम काही करा चला तर. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णु सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक 94 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नामांचे सर्व महत्त्वाचे अर्थ तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतील आणि व्यवस्थित समजतील. आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णु सहस्रनामामधला श्लोक 94, श्लोक 94 हा भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप असलेले अग्निदेव आणि सूर्यदेव यांना समर्पित असलेला अत्यंत अद्भुत आणि महत्त्वाचा श्लोक आहे. आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. विहाय सगतिः ज्योतिः सुरुचिः हुतभुक् विभुः रविः विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः. या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे विहायस गतिः. विहायस म्हणजे आकाश, गती म्हणजे एका विशिष्ट दिशेने जाणे. हे जे नाम आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंचं यज्ञामधलं जे अग्निदेवता स्वरूप आहे त्याला उद्देशून आलेलं नाम आहे.
यज्ञामधला जो पवित्र अग्नी असतो त्याच्या ज्वाळा आकाशाच्या दिशेने वर झेपावत असतात. विशेषतः जेव्हा तुपासारख्या एखाद्या अत्यंत ज्वालाग्राही पदार्थाची आहुती यज्ञामध्ये अर्पण केली जाते तेव्हा या ज्वाळा जणू काही आकाशाला स्पर्श करत आहेत अशा पद्धतीने वेगाने आकाशाकडे झेपावत असतात. हा जो अग्निज्वाळांच्या स्वरूपामध्ये आकाशाकडे झेपावणारा यज्ञामधला पवित्र अग्नी आहे त्याला इथं विहायस गती या नावानं संबोधित केलेलं आहे. ते भगवान श्रीहरी विष्णूंचं एक पवित्र स्वरूप आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ज्योतिः. हे देखील नाम अग्नीला उद्देशून आलेलं नाम आहे. अग्निज्वाळा या अत्यंत तेजस्वी आणि प्रकाशमान असतात, त्यामुळे त्यांना ज्योती असं म्हटलं जातं. हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या प्रत्येक घरामधल्या देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करत असतो, एक ज्योत प्रज्वलित करत असतो आणि एक सुप्रसिद्ध प्रार्थना आपल्यापैकी प्रत्येक जण त्यावेळेला म्हणतो किंवा म्हणते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा जो ज्योती स्वरूपामधला दिवा आपल्या देवघरामध्ये भगवंताच्या मूर्तींपुढे प्रज्वलित केला जातो तो देखील एक विशिष्ट स्वरूपाचा प्रकाशमान अग्नी आहे. त्याला देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. या अर्थानं देखील हे नाम आलेलं आहे ज्योतिः. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुरुचिः आणि त्यापुढचं नाम आहे हुतभुक. सुरुचिः आणि हुतभुक ही दोनही नामं भगवान श्रीहरी विष्णूंचं जे जठराग्नी स्वरूप आहे, जठरामध्ये असलेला जो पचन करणारा अग्नी आहे त्याला उद्देशून आलेली नामं आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला असं सांगितलेलं आहे, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम. आपल्या प्रत्येकाच्या जठरामध्ये, स्टमकमध्ये पचनशक्ती स्वरूपामध्ये जो अग्नी असतो त्याला जठराग्नी म्हटलं जातं. अन्नाचं पचन करण्याचं काम तो करत असतो आणि हे अन्न आपण जे ग्रहण करत असतो ते विविध प्रकारच्या चांगल्या चवींचं अन्न असतं. मधु, आम्ल, लवण, कटू, कषाय आणि तिक्त अशा विविध चवींचं अन्न आपण ग्रहण करत असतो. चांगल्या चवीच्या अन्नाची आहुती या स्वरूपामध्ये ज्याला रुची म्हणजे अपेक्षा आहे, आशा आहे, आवड आहे, त्या जठराग्नीला म्हटलेलं आहे सुरुचीही.
रुची या शब्दाचा एक अर्थ पचनशक्ती असा देखील असतो. उत्तम पचनशक्ती असलेला या स्वरूपामध्ये असलेला जो जठराग्नी आहे त्याला देखील म्हटलेला आहे सुरुचीही. यापुढचं नाम आहे हुतभुक. हुत म्हणजे आहुती दिली गेलेलं अन्न आणि भूक म्हणजे भोग करणारे, त्याचं पचन करणारे. अर्थात आहुती दिलेल्या अन्नाचं पचन करणारा जठराग्नी याला इथं म्हटलेलं आहे हुतभुक. हे भगवान श्रीहरी विष्णूंचं पचनशक्ती स्वरूप आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विभुः. विभुः म्हणजे विशेष असं स्वरूप, विशेष असा आविष्कार, विशेष असं प्रकटीकरण. जठराग्नी हे जे अग्नीचं स्वरूप आहे ते अग्निज्वाळा या स्वरूपामध्ये नसलेलं असं अग्नीचं स्वरूप आहे, विशेष असं स्वरूप आहे, त्यामुळे त्याला इथं विभुः या नामानं संबोधित केलेलं आहे. या व्यतिरिक्त विभुः या नामाचा आणखी एक वेगळा अर्थ आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आणि सनातन धर्मामध्ये मृतदेहाचं दहन करण्याची पद्धत आहे, तो संस्कार आहे. परंतु काही धर्मियांमध्ये मृतदेहाचं दहन न करता दफन केलं जातं, म्हणजे मृतदेह हा मातीमध्ये विलीन केला जातो, मिसळला जातो. मृतदेहाचा स्पर्श झाल्यानंतर मातीमध्ये उपस्थित असलेले जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया या मृतदेहावरती जैविक विघटन म्हणजे बॅक्टेरियल डिकम्पोजिशन नावाची प्रक्रिया करतात, ज्यामध्ये उष्णता निर्माण होत असते. हा देखील एक प्रकारचा अग्नी आहे जो ज्वाळा या स्वरूपामध्ये आपल्या डोळ्यांना दिसत नाही, परंतु काम करत असतो. जैविक विघटन म्हणजे बॅक्टेरियल डिकम्पोजिशन हे देखील एक विशेष असं अग्नीचं स्वरूप आहे, त्यामुळे त्याला देखील विभुः या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. याला देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असं इथं मानलं गेलेलं आहे. या पुढच्या ओळीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही नामं आलेली आपल्याला दिसतात ती सर्वच्या सर्व नामं सूर्यदेव या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाला उद्देशून आलेली, त्याला समर्पित असलेली अशी नामं आहेत. त्यापैकी पहिलं नाम आहे रविही. रविही या शब्दाचा पहिला अर्थ आहे रस ग्रहण करणारा असा. आपल्याला दिवसाच्या कालावधीमध्ये आकाशामध्ये दर्शन देणारा सूर्य हा रसग्रहण करतो म्हणजे काय, तर सूर्यकिरणांमध्ये जी उष्णता असते त्यामुळे पृथ्वीवरती समुद्र, नदी या स्वरूपामध्ये असलेलं जे पाणी असतं त्याचं बाष्प तयार होत असतं, ते हवेमध्ये मिसळत असतं, त्यायोगे कृष्ण मेघ तयार होतात आणि पृथ्वीवरती पाऊस पडतो. अशा पद्धतीने पृथ्वीवरती उपस्थित असलेल्या पाण्याचं बाष्प या स्वरूपामध्ये जे ग्रहण करतात, जणू काही ग्रहण करतात, ज्यामुळे हवेमध्ये आर्द्रता म्हणजे ह्युमिडिटी निर्माण होते आणि टिकून राहते, त्या भगवान सूर्यदेवांना इथं रविही या नामाने संबोधित केलेलं आहे.
रविही या नामाचा दुसरा अर्थ आहे रव म्हणजे ध्वनी, आवाज उत्पन्न करणारे. सूर्यकिरणांमधला आवाज आपल्या कोणाच्याच कानाला कधी समजत नाही, तो अत्यंत सूक्ष्म असा आवाज असतो. पण तो आवाज आपल्या सर्व मनुष्य मात्रांना काय सांगत असतो? उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरान निबोधत. कठोपनिषदामध्ये सांगितलेलं हे सुप्रसिद्ध संस्कृत वचन आहे आणि हा संदेश भगवान सूर्यदेव आपल्या किरणांच्या स्वरूपामध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी देत असतात. उत्तिष्ठ म्हणजे उठा, जाग्रत म्हणजे जागे व्हा आणि प्राप्य वरान निबोधत म्हणजे ज्ञानी श्रेष्ठ गुरु स्वरूपामध्ये असलेल्या व्यक्तींच्या जवळ जाऊन तुम्ही अभ्यास करा, विद्याभ्यास करा, ज्ञान अर्जित करा. असा संदेश देण्याकरता जणू काही सूर्यदेव हे प्रत्यही उगवत असतात आणि हा सर्व संदेश पृथ्वीवरच्या सर्व मनुष्य मात्रांना ते सूक्ष्म अशा ध्वनीच्या स्वरूपामध्ये देत असतात. या अनुषंगाने सुप्रसिद्ध मराठी कवी केशवसुत यांची एक कविता मला आठवते, तुतारी नावाची अत्यंत सुप्रसिद्ध अशी ती कविता आहे, ज्या कवितेमध्ये कवी केशवसुतांनी असं म्हटलेलं आहे, प्राप्त काळ हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा, निज नामे त्यान वरती नोंदा, बसून का वाढविता मेदा, विक्रम काही करा चला तर. हा अत्यंत महत्त्वाचा संदेश सूर्य भगवान आपल्या किरणांच्या द्वारे संपूर्ण पृथ्वीवरच्या मनुष्य जातीला देत असतात. हा एक प्रकारचा सूक्ष्म ध्वनी आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान सूर्यदेवांना इथं रविही या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान सूर्यनारायण स्वरूप श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विरोचनः. विरोचन म्हणजे विशेष प्रकारची किरण आणि प्रकाश असलेले असे भगवान सूर्यदेव. विशेष असा प्रकाश म्हणजे काय? विरोचनः हे नाम सूर्यप्रारण या संकल्पनेला उद्देशून असलेलं अत्यंत अद्भुत असं नाम आहे. सौर प्रारणे म्हणजे सूर्यापासून येणारी किरणांच्या स्वरूपातली ऊर्जा, जी पृथ्वीवरती प्रकाश आणि उष्णता आणत असते. ही ऊर्जा विविध प्रकारच्या लहरींच्या स्वरूपामध्ये असते आणि पृथ्वीवरील जीवनासाठी ती अत्यंत महत्त्वाची असते. सूर्यकिरणे म्हणजे सौर प्रारणे मुख्यत्वे तीन प्रकारांमध्ये विभागली जातात. त्यापैकी पहिला भाग आहे, पहिला प्रकार आहे अतिनील किरणे, ज्याला आपण अल्ट्रा व्हायोलेट रेज म्हणतो. ही किरणे मानवी डोळ्यांना दिसत नाहीत. त्याचे तीन उपप्रकार आहेत, UVA, UVB आणि UVC. UVA किरण ही वातावरणातून सहजपणे पृथ्वीवरती पोहोचतात आणि त्वचेचे वय वाढण्यासाठी कारणीभूत ठरतात. UVB किरण ही वातावरणातून पूर्णपणे शोषली जात नाहीत आणि त्वचेला टॅन किंवा सनबर्न होण्यासाठी जबाबदार असतात. शरीरामध्ये व्हिटॅमिन डी तयार होण्यासाठी UVB किरणांची अत्यंत आवश्यकता असते.
UVC किरण ही ओझोनच्या थरामुळे पूर्णपणे शोषली जातात आणि पृथ्वीवरती पोहोचत नाहीत, त्यामुळे ती आपल्यासाठी हानिकारक नाहीत. पुढचा प्रकार आहे दृश्यमान प्रकाश, म्हणजे आपल्या डोळ्यांना दिसणारा प्रकाश, अर्थात व्हिजिबल लाईट. हा प्रकाशाचा तो भाग आहे जो आपल्या डोळ्यांना दिसतो. यामध्ये इंद्रधनुष्यामधील 7 रंगांचा म्हणजे जांभळा, निळा, आकाशी, हिरवा, पिवळा, नारिंगी आणि लाल, ज्याला आपण तानापीही निपाजा म्हणून ओळखतो, त्याचा समावेश असतो. हा प्रकाश वातावरणातील अनेक घटनांसाठी जबाबदार असतो, जसं की इंद्रधनुष्य. यापुढचा किरणांचा प्रकार आहे प्रारणांचा प्रकार आहे, सौर प्रारणांचा प्रकार आहे अवरक्त किरणे म्हणजे इन्फ्रारेड रेज. ही किरणे उष्णता निर्माण करतात आणि आपल्याला उष्णतेच्या स्वरूपामध्ये जाणवतात. या किरणांचा वापर रिमोट कंट्रोल आणि थर्मल इमेजिंगमध्ये केला जातो. सूर्यप्रकाशामधील सुमारे 50% ऊर्जा ही अवरक्त किरणांच्या स्वरूपामध्ये असते. याशिवाय सूर्यप्रकाश हा पृथ्वीवरती वेगवेगळ्या मार्गांनी पोहोचत असतो. प्रत्यक्ष सौर प्रारण म्हणजे डायरेक्ट सोलार रेडिएशन, ही किरणे थेट वातावरणातून पृथ्वीच्या पृष्ठभागावरती येतात. विसरित सौर प्रारण म्हणजे डिफ्यूज सोलार रेडिएशन, वातावरणातील वायू, ढग आणि धुळीमुळे विखुरलेली किरणे पृथ्वीवरती पोहोचत असतात. परावर्तित सौर प्रारण म्हणजे रिफ्लेक्टेड सोलार रेडिएशन, पृथ्वीच्या पृष्ठभागावरून उदाहरणार्थ बर्फ, पाणी यांच्यावरून परावर्तित होऊन पसरलेली किरणे. सूर्यकिरणांचं मनुष्यजातीच्या जीवनाच्या दृष्टीने अत्यंत वेगळं असं महत्त्व आहे. प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस. वनस्पती सूर्यप्रकाशाचा उपयोग करून अन्न तयार करतात, जे पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या अन्न साखळीचा आधार आहे. व्हिटॅमिन डी उत्पादन, UVB किरण ही मानवी त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी तयार करण्यासाठी मदत करतात, जे हाडांच्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकार शक्तीसाठी आवश्यक असतं. अवरक्त किरणे शरीराला उष्णता देतात, ज्यामुळे शरीराचे तापमान योग्य राहण्यासाठी मदत होते. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसल्यामुळे शरीरातील सेरोटोनिनची पातळी वाढते, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि मन प्रसन्न राहतं. सूर्यप्रकाश मेलॅटोनिनचे म्हणजे झोपेचे संप्रेरक त्याचं नियमन करण्यासाठी मदत करतो, ज्यामुळे रात्रीच्या वेळी चांगली झोप येते. सूर्यप्रकाशाच्या संपर्कामध्ये आल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यासाठी मदत होते. अतिनील किरणे काही प्रमाणात जीवाणू आणि विषाणूंना नष्ट करण्यासाठी मदत करत असतात. सौर ऊर्जा म्हणजे सोलार एनर्जी हा एक अक्षय्य असा ऊर्जा स्रोत आहे, ज्याचा उपयोग वीज निर्मितीसाठी आणि पाणी गरम करण्यासाठी केला जातो.
सौर कुकरसारख्या उपकरणांमध्ये देखील सूर्यप्रकाशाचा वापर होतो. सूर्यकिरणे हवामानातील बदलांसाठी आणि वातावरणातील विविध प्रक्रियांसाठी मूलभूत ऊर्जा स्रोत आहे. थोडक्यात सूर्यकिरणे ही पृथ्वीवरील जीवनाचा आधारस्तंभ आहे. त्यांच्याशिवाय मनुष्य जीवन अस्तित्वात राहू शकत नाही, किंबहुना जीवनच अस्तित्वात राहू शकत नाही. अशा पद्धतीने अत्यंत विशेष अशी स्वरूप असलेली ही जी सूर्याची किरणं आहेत, सौर प्रारणं आहे, त्यांना इथं विरोचनः या नामाने संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे सूर्यः, ज्या नामाने आपण या ताऱ्याला, या स्वरूपाला ओळखतो. सूर्यः म्हणजे काय, तर पृथ्वीवरती श्रीची म्हणजे संपत्तीची उत्पत्ती करणारे असे. सूर्यामुळे पृथ्वीवरती पाऊस पडत असतो, पावसातून धान्य निर्माण होत असतं. या धान्याचं अन्नाच्या स्वरूपामध्ये सेवन करून मनुष्य जातीचं पोषण होत असतं. सूर्य नमस्कार केल्यामुळे मनुष्य मात्राचं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे त्याला आरोग्य संपत्ती मिळते. आरोग्य संपत्ती मिळालेला मनुष्य जीवनामध्ये अधिक सक्षमतेने काम करू शकतो आणि धन अर्जित करू शकतो. अशा पद्धतीने पृथ्वीवरती अष्टैश्वर्याची विविध स्वरूपांमध्ये उत्पत्ती करणारे जे भगवंत आहेत, जे प्रकाशमान असं आपल्याला रोज आकाशामध्ये दिसणारं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे, त्याला आपण सूर्य या नामाने ओळखतो आणि संबोधित करतो. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सविता. हे नाम देखील सूर्यनारायण यांना उद्देशून असलेलं नाम आहे. विश्वानी देव सवितर दुरितानि परासुव यत भद्रम तन्न आसुव. सविता म्हणजे ज्या भगवान सूर्यनारायण स्वरूपातून या संपूर्ण ग्रहमालेची, पृथ्वी सकट संपूर्ण ग्रहमालेची उत्पत्ती झाली आहे आणि पृथ्वीवरती आपण जे सजीव निर्माण झालो आहोत, आपली देखील उत्पत्ती ज्यांच्यापासून झालेली आहे, त्या भगवान सूर्यदेवांना इथं सृष्टीची उत्पत्ती करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं सविता या नामाने संबोधित केलेलं आहे. उत्पत्ती या कार्याच्या व्यतिरिक्त सूर्यदेव पृथ्वीवरील सर्व मनुष्य मात्रांना प्रेरणा देत असतात, जगण्याची आणि काम करण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे प्रेरणेचं स्थान अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील त्यांना सविता या नामाने संबोधित केलं जातं. गायत्री मंत्र हा जो सुप्रसिद्ध मंत्र आहे, ज्याला काही जण सावित्री विद्या म्हणून देखील ओळखतात, या मंत्रात देखील सविता या स्वरूपाला उद्देशूनच प्रार्थना केलेली आहे की तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हे भगवान सूर्यदेवांचं तेजस्वी स्वरूप वरेण्य असं तेज आमच्या बुद्धीला आणि वाणीला तेज प्रदान करो, अशी प्रार्थना यामध्ये केलेली आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे रवी लोचनः. याचा अर्थ असा आहे, रवी म्हणजे सूर्यदेव, ज्यांचे नेत्र आहेत, डोळे आहेत असे.
हे नाम विश्वामधील सर्व ताऱ्यांच्या निर्मितीला कारणीभूत असलेल्या आणि सहस्र सूर्यांपेक्षा देखील अधिक तेज असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा स्वरूपाला उद्देशून आलेलं नाम आहे. अर्थात महासूर्य या स्वरूपाला उद्देशून आलेलं नाम आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे, यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. हा श्लोक आपण यापूर्वी अनेकदा पाहिलेला आहे. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे की सूर्य, चंद्र आणि अग्नी यांच्यामधील तेज मी स्वतः आहे. सकाळच्या वेळेला आपल्याला आकाशामध्ये जे सूर्य भगवान दिसत असतात त्या स्वरूपामध्ये आणि रात्रीच्या वेळेला चंद्रमा या स्वरूपामध्ये परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू या पृथ्वीवरील सर्व क्रियांचं अवलोकन करत असतात, निरीक्षण करत असतात आणि पृथ्वीवरच्या सर्व सजीव आणि निर्जीव यांच्या क्रियाकलापांचे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू सकाळच्या वेळेला सूर्यदेव आणि रात्रीच्या वेळेला चंद्रमा या स्वरूपामध्ये साक्षीदार असतात. हे भगवान श्रीहरी विष्णू या संपूर्ण विश्वामधल्या सर्व सजीवांच्या कर्म अकर्मांचे, सुख दुःखांचे, जीवन मृत्यूचे आणि सर्व क्रियाकलापांचे साक्षीदार आहेत. अशा पद्धतीने सकाळच्या वेळेला आकाशामध्ये प्रकाशमान असलेले सूर्यदेव हे ज्यांचे डोळे आहेत, नेत्र आहेत, चक्षु आहे, त्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना महासूर्य स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं साक्षी या अर्थाच्या अनुषंगानं रविलोचनः या नामाने संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.